महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांचा आज औरंगाबाद उच्च न्यायालयामध्ये जामीन मंजूर झाला असून समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं अहमदनगर महानगरपालिकेसमोर फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला यावेळी सामाजिक न्याय विभाग शहर जिल्हाध्यक्ष सुरेश बनसोडे पी आर पी जिल्हाध्यक्ष सुमेध गायकवाड आर पी आय उत्तर महाराष्ट्र सचिव अजय साळवे कौशल्य गायकवाड विशाल भिंगार दिवे गणेश गायकवाड निखिल साळवे वि विकास साळवे आर पी आय शहर जिल्हाध्यक्ष किरण दाभाडे आदींचा पदाधिकारी उपस्थित होते आज औरंगाबाद हायकोर्ट येथे आपले सर्वांच्या आमचे आंबेडकरी आम चळवळी किंवा एक समाजासाठी काम करणारे आयुक्त पंकज जावळे यांचा जामीन मंजूर झाला त्याबद्दल आम्ही आंबेडकरी आम समाजाच्या वतीने अहमदनगर महापालिकेसमोर एक वाटाके वाजून जल्लोष साजरा केला व या निमित्ताने एवढं सांगतो की जे काही जातीवादी लोक आहेत मनोवादी ज्यांनी खोट्या गुन्ह्यामध्ये त्यांना अडकवलं होतं त्याला कोर्टाने एक मोठ्या प्रमाणात चकळक दिलेले आहे की काय का असे खोटे प्रकार चालत नाही व एक समाजासाठी काम करणारा एक शिस्तप्रिय अधिकारी ज्याला खोट्या गुन्ह्यात अडकवलं होतं त्याला आज कोर्टाने न्याय दिलेला आज अहमदनगर महानगरपालिकेच्या प्रवेशद्वाराजवळ ज्या जातीवादी मानसिकतेतून ज्यांनी ज्यावेळेस खोटा ट्रॅप लावला होता पंकजी जावळेसाहेब म्हणून व त्यांनी प अहमदनगर शहरा शहरामध्ये पेढे वाटून फटाके वाजून जो त्या ठिकाणचा त्यांनी जो जल्लोष केला होता या खोट्या गुन्ह्यातून त्यांना आज खोटा गुन्हा असल्यामुळं म उच्च न्यायालयाने पंकजी जावळे साहेबांना आज आम्ही मंजूर केला म्हणून त्यांच्या तोंडावर चपराक मारण्यासाठी आज आंबेडकरी समाजाने आम्हीसुद्धा या अहमदनगर महानगरपालिकेच्या गेटवर त्या उच्च न्यायालयाच्या स्वागताचं निर्णयाचं आम्ही स्वागत केलेलं आहे आणि ज्यांनी जातीवादी मानसिकतेतून ट्रॅप लावला होता की ही जे खोटे गुन्हा त्यांनी त्यांच्यावर दाखल केला होता की त्यांना आता हे सडेतोड उत्तर उच्च न्यायालयाने दिलेलं आहे त्यामुळं आंबेडकरी जनता आंबेडकरी समाज हा पूर्णपणे आयुक्तांच्या पाठीशीपणे कालही होता आजही आहे आणि उद्याही राहील आणि अशा गुन्ह्यांना जो वारंवार जो कोणी खटपाणी घालत असेल यालाही आंबेडकरी समाज आता इथून पुढं जसंच तसं उत्तर देईल आणि आम्ही उच्च न्यायालयाचे आभार मानतो की ज्यांनी पंकजी साहेबांचा जामीन मंजूर केला अहमदनगर महान महानगरपालिकेचे तत्कालीन आयुक्त डॉक्टर पंकजी जावळे यांचा औरंगाबाद हायकोर्ट या ठिकाणी अंतरिम जामीन मंजूर झालेला आहे आणि ज्या जातीय मानसिकतेतून त्यांच्यावर ट्रॅप लावण्यात आला होता तो ट्रॅप निश्चितच खोटा असल्याचं आज तरी सिद्ध झाले पण विजय हा शेवटी सत्याचाच असतो आणि संविधानाने जो मार्ग निवडला त्या मार्गाने जावळे साहेबांनी जाऊन कोर्टामध्ये न्याय मागितला आणि त्यांना तो न्याय मिळाला त्याबद्दल आम्ही कोर्टाचे आभार मानतो त्याचप्रमाणे आंबेडकरी समाजाच्या वतीने डॉक्टर पंकज जावळे यांना पुन्हा या अहमदनगर महानगरपालिकेमध्ये नियुक्त करावी अशी आम्ही प्रशासनाला विनंती करतो